नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. खेड बस स्थानकातील चोरीचा अवघ्या काही तासातच छडा, पोलिसांनी सीसीटीव्हीच्या आधारे चोरट्याला पकडले. आमदार वैभव नाईक यांची पत्रकार परिषद, शिंदे गटासह नारायण राणेंवरती साधला निशाणा. जिजाऊ मासाहेबांची जयंती आज पाचाड पुण्यभूमीत साजरी. आणि रत्नागिरीत आसमंत बेनवोलन्स फाउंडेशनच्या संकल्पनेतून सागर महोत्सवाला प्रारंभ. भाटे सागर किनाऱ्यावर विद्यार्थ्यांची सहल, सहलीने दिली विद्यार्थ्यांना संशोधनाची दृष्टी. पाहूया सविस्तर वृत्त. गुरुवार दिनांक 11 जानेवारी रोजी सायंकाळी रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड बस स्थानकात खेड ते शिरगाव अशी जाणाऱ्या ST बस प्लॅटफॉर्मवर लागली असता बसमध्ये चढण्यासाठी प्रवाशांची झुंबड उडाली होती. याच गर्दीचा फायदा घेत 3 प्रवाशांच्या चोऱ्या देखील झाल्या.
तिथं वागते ना त्या बाईच्या बघा, तिथं वागा
तीनही महिला प्रवासी होत्या. त्यांच्या पर्समधील 7,500 रुपयांची रोकड आणि मोबाईल अशा वस्तूंची चोरी झाली होती. पोलिसांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेतली. बसमधील सर्व प्रवाशांची झडती देखील घेण्यात आली. अखेरीस खेड बस स्थानकातील CCTV कॅमेरे तपासले असता एका लहान मुलगी संशयास्पदरित्या गर्दीत इकडून तिकडे फिरताना आढळली. ज्या महिलेच्या पर्समधील हजारो रुपयांची रोकड चोरीला गेली आणि दुसऱ्या महिला प्रवासाच्या मोबाईलची चोरी झाली, त्यांच्याच पाठीमागे ती संशयास्पद मुलगी काळी ओढणी हातावरती घेत फिरत होती. तसंच बसमध्ये चढणाऱ्यांची गर्दी कमी होऊ लागल्यानंतर तिने तिकडून पळ काढला. हे सर्व CCTV कॅमेऱ्यात कैद झाल्यानंतर खेडचे पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तपासाची सूत्र फिरवली. साधारण सर्व झोपडपट्ट्यांमधून पहिल्यांदा पाहणी केली आणि अखेरीस खेड रेल्वे स्थानकात ही संशयास्पद मुलगी आढळलेली आहे. पोलिसांनी व महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी तिची चौकशी केली असता तिच्याकडून चोरीला गेलेला सर्व मुद्देमाल आढळून आलाय. थोडा वेळ झाला असता तर ती अल्पवयीन मुलगी आणि तिच्यासोबत असणारे तिचे लोक रेल्वेने पसार झाले असते. मात्र खेड पोलिसांनी कमालीची चक्रे फिरवून चोरीला गेलेला मुद्देमाल परत मिळवलेला आहे. चोरीची घटना घडल्यानंतर अवघ्या 1.5 तासात या चोरीचा छडा लावणाऱ्या खेड पोलिसांचे सर्व स्तरातून सध्या कौतुक देखील केलं जात आहे. दादरगावचा तरुण संदेश पाटील हा मच्छीमारीसाठी गेलेला असताना 5 नोव्हेंबर रोजी विजेचा धक्का लागल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला होता. या मृत्यूचे कारण विजेचा धक्का असले तर नक्की हलगर्जीपणा कुणाचा झाला याविषयी स्पष्टता होत नव्हती. त्यामुळे अपघाती मृत्यू म्हणून पोलीस ठाण्यात नोंद झाली होती. याबाबत पोलिसांनी कसून तपासणी केली असता अखेर दिनांक 8 जानेवारी रोजी मयताचे नातेवाईक संतोष पाटील यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा नोंद करून आरोपी लक्ष्मण पाटील याला अटक केलेली आहे. हेतुपुरस्पर विजेचा प्रवाह सुरू ठेवल्याने संदेशचा मृत्यू झाल्याचं तपासात उघड झालंय. याबाबत दादर सागरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून यातील आरोपी लक्ष्मण पाटीलला अटक करण्यात आलेली आहे. त्याला न्यायालयात हजर केले असता 11 तारखेपर्यंत पोलीस कोठडी दिलेली आहे. या गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक अजित गोळे सध्या करतायत.
बाळासाहेबांनी ज्या राणेंना गद्दारी केली म्हणून हकलून दिलं, मात्र तुमच्यासोबत मांडीला मांडी लावून पत्रकार परिषदेला बसणं हा बाळासाहेबांचा अपमान आहे. बाळासाहेबांचे विचार दाबण्यासाठी फूट पडली आणि जर फूट पडलेल्या शिवसेनेला तुम्ही एकत्र येऊन जर जनतेसमोर जात असाल तर तुम्हाला जनता तुमची जागा दाखवेल, अशी संतप्त प्रतिक्रिया आमदार वैभव नाईक यांनी दिली. पाहूयात नेमकं काय म्हणालेत आमदार वैभव नाईक.
कणकवलीमध्ये महायुतीची बैठक झाली आणि त्या बैठकीला शिवसेनेचे जिल्हा प्रमुख शिंदे गटाचे आणि nitesh rane हे एकत्र बैठक घेत होते, एकत्र पत्रकार परिषद घेतात. हा खरं तर बाळासाहेबांचा अपमान आहे, कारण ज्या राणेंना शिवसेनेतनं बाळासाहेबांनी गद्दारी केली म्हणून हाकलून दिलं, त्यांच्या मांडीला मांडी लावून हे जर बसत असतील तर याच्यापेक्षा बाळासाहेबांचा अपमान मोठा कुठला नसेल. निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा तुम्ही एकत्र जा, निवडणुकीच्या ज्या ज्यावेळी एकत्र जाल त्या त्यावेळी लोक तुम्हाला कशा पद्धतीने बघतील. खरं तर आमच्या शिवसेनेमध्ये फूट का पडली, तर शिवसेनेमध्ये फूट पडली तर बाळासाहेबांचे विचार जे महाराष्ट्राला दिले हिंदुत्वाचे, ते हिंदुत्वाचे विचार कुठेतरी दाबण्यासाठी शिवसेनेमध्ये फूट पडली आणि त्याच शिवसेनेला एकत्र घेऊन पुन्हा एकदा हिंदुत्वाचे विचार तुम्ही मांडत असाल तर लोक तुम्हाला निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमची जागा दाखवून देतील.
narayan rane आणि निलेश राणे यांना जनतेने आधीच पराभूत करून तिकीट काढून दिलं आहे. तुम्ही पुन्हा एकदा जनतेच्या दरबारात येता, त्यासाठी तुम्हाला वेगवेगळे पक्ष बदलावे लागतात असं म्हणत आमदार वैभव नाईकांनी राणेंना पराभवाची आठवण देखील करून दिली आहे.
खरं तर तुम्हाला, तुमच्या वडिलांना, तुमच्या भावाला लोकांनी या आधी निवडणुकीचं तिकीट पराभूत करून तिकीट काढून पाठवलेलं आहे, तरी पण तुम्ही पुन्हा पुन्हा जनतेच्या दरबारात येतात आणि त्यासाठी तुम्हाला वेगवेगळे पक्ष बदलावे लागतात. हे मात्र खरं, हे मात्र अस्तित्व आहे, हे अस्तित्वाचं सत्य आहे. आणि त्यामुळे तुम्ही लोकांची तिकीटं काढण्यापेक्षा तुमचा पक्ष आज भाजपबरोबर तुम्ही आहे, भाजप तुमच्यावर नाही तर तुम्ही भाजपबरोबर आहात, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे भाजप नसल्यानंतर तुमची ताकद कशी शून्य आहे हे दिसून आलेले आहे आणि दिसून येईल. त्यामुळे तुम्ही असल्या गप्पा मारू नका. खरं तर तुम्हाला माहिती आहे की तुमच्याकडे सगळी ताकद असताना त्यावर तुम्ही काँग्रेसमध्ये सत्तेत होतात, त्यानंतर भाजपमध्ये तुम्ही सत्तेत गेलात, तरी पण तुमच्या वडिलांचा तुमचा पराभव झाला आहे, हा सिंधुदुर्गवासियांनीच केलेला आहे आणि तो पुन्हा एकदा करतील.
uddhav thackeray चे आमदार वैभव नाईक यांनी शिंदे गटातील आमदारांना आता खुलं आव्हान केलंय. शिंदे शिवसेनेच्या तिकिटावरती तुम्ही लढवून दाखवा असं आव्हान आमदार वैभव नाईक यांनी केलंय. पाहूयात नेमकं काय म्हणालेत आमदार वैभव नाईक.
खरं तर शिंदे राजेंद्र नाईकांनी जे आव्हान दिले ते अत्यंत योग्य असं आहे, कारण शिंदे गटाने या विधानसभेमध्ये किंवा लोकसभेमध्ये, खरं तर आमच्या या लोकसभेमध्ये शिवसेनेचे खासदार होते, 4 आमदार शिवसेनेचे होते. आज तुम्ही तिकडे गेलात, परंतु तुम्हाला शिंदे गटाच्या चिन्हावर तुम्ही निवडणूक लढून दाखवा, हे आमचं आव्हान तुम्हाला आहेच. कारण तुम्हाला शिंदे गटाची या जिल्ह्यामध्ये किंवा फक्त आम्हाला कमी करण्यासाठी तुम्हाला ताकद देण्याचा प्रयत्न भाजप करत आहे, परंतु अस्तित्वामध्ये तुमच्यामध्ये लोकांमध्ये तुमची ताकद नाही हे निवडणुकीमध्ये सिद्ध होईल आणि तुमची लायकी जी आहे ती भाजप तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये चिन्ह न घेता, उमेदवार न देता दाखवून देईल, एवढं मात्र निश्चित आहे.
आमदार पात्रतेबाबत शिवसेना शिंदे गटाच्या बाजूने विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निर्णय दिल्याने रायगड जिल्ह्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झालेले आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख नंदू शिर्के यांच्या मार्गदर्शनाखाली माणगाव तालुक्यासह अनेक भागात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निर्णयाचा निषेध करण्यात आलाय. यावेळी महिला दक्षिण रायगड महिला संघटिका डॉक्टर स्वीटी गिरासे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते शिवसैनिक उपस्थित होते. रायगड जिल्ह्यातील अनेक तालुक्यात संतप्त झालेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी मध्यवर्ती प्रशासकीय भवन, तहसीलदार कार्यालय या ठिकाणी तहसीलदार यांना निवेदन देऊन जाहीर निषेध व्यक्त केलाय. त्यामुळे आता वातावरण चांगलंच तापलेलं पाहायला मिळतंय.
की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला या कालच्या निकालाने ताकद मिळालेली आहे आणि भविष्यामध्ये हा पक्ष ह्या पूर्वीसारखा जोमाने वाढल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला बाळासाहेबांची शपथ आहे की हा आणि लहान मुलगा सुद्धा सांगेल एखादा की ही शिवसेना कोणाची आहे. ही शिवसेना आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आहे. काल ते कोर्टाने नाकारलंय. कोर्ट म्हणजे कोण? ज्यांना ते अनधिकृतपणे ज्यांना बसवलं त्या सीटवर ते निर्णय देणारे कोण? आम्हाला खात्री आहे की जनतेच्या न्यायालयामध्ये आम्ही जाऊ आणि हा निर्णय 100% आमच्या बाजूने लागेल, एवढी आशा 100% आम्हाला आहे. आणि आम्हाला खरंच वाईट वाटतं ह्या सगळ्या गोष्टीचं की ज्या बाळासाहेबांनी ही शिवसेना ज्या कारणासाठी निर्माण केली त्याचं कारण आज चुकीच्या मार्गाने हे गद्दार नेत आहेत.
रायगड जिल्हा परिषद आणि पाचाड ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने पाचाड येथे राजमाता जिजाऊ यांचा जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. यावेळी राजमाता जिजाऊ यांच्या समाधीस्थळी अभिषेक पूजन आणि आदरांजली वाहण्यात आली. या कार्यक्रमाला विधानसभा प्रतोद भरत गोगावले, महाड तहसीलदार शितोळे, माजी जिल्हा परिषद सदस्य बाळ राहुल, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज काळीजकर, पाचाड ग्रामपंचायत सरपंच सीमा बेंदुगडे, पाचाड ग्रामस्थ, शिवभक्त, पाचाड येथील जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी मोठ्या संख्येनं यावेळेला उपस्थित होते.
मग आम्ही स्वाभिमानाने डोळे मिटून घेतले. म्हणून जिजाऊंबद्दल मला असे म्हणावेसे वाटते, वाघाची आई बनायला काहीच वाघिणीचीच लागते, वाघाची आई बनायला काहीच वाघिणीचीच लागते. म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणांपुढे मान माझी सदैव झुकते, म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणांपुढे मान माझी सदैव झुकते. राष्ट्रमाता वीरमाता जिजाऊ की जय.
तर आम्ही सगळे धन्य आहोत की जिजाऊ महासाहेबांची या ठिकाणी आपण पाहताय इथं समाधी स्थळ आहे आणि तो कार्यक्रम इथं आज जयंतीचा आम्ही साजरा करतोय. 425 वर्ष या मातेला जन्म होऊन झालेला आहे. परंतु आम्ही सांगू इच्छितो, जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत या मातेचं नाव पुसलं जाऊ शकणार नाही आहे. असं केलेलं काम आणि कार्य त्यांना अभिवादन करणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे असं मला वाटतंय. आणि पाचाड या ठिकाणी गेल्या काही वर्षापासून हा जन्मोत्सवाचा कार्यक्रम आपण साजरा करतोय. पूर्वी आम्ही फक्त पुण्यतिथीचाच कार्यक्रम साजरा केला जायचा, परंतु हळूहळू हा जन्मोत्सवाचा कार्यक्रम सुरू केला आणि त्याला आता चांगलं स्वरूप या ठिकाणी प्राप्त व्हायला लागलेलं आहे. या वर्षाला तर आम्हाला समाधान वाटतंय की एवढ्या मोठ्या संख्येने ही आमच्या आजूबाजूच्या परिसरातील बाहेरची सर्व लोक, शाळेच्या मुलांच्या सहली या सगळ्या इथं आलेल्या आहेत. त्यासाठी आम्ही समाधानी आहोत की आमच्या माँसाहेबांचा आजचा हा जन्मदिवस हा संपूर्ण देशामध्ये, मला तर वाटतं प्रत्येक गावामध्ये हा साजरा होणं क्रमप्राप्त आहे. जर जिजाऊ माँसाहेब नसते तर नसते शिवाजी महाराज, आणि नसते शिवाजी महाराज तर आज आपली काय अवस्था झाली असती, एवढंच मला वाटतं.
सकाळी धुके आणि गुलाबी थंडी अशा प्रसन्न वातावरणात रत्नागिरीतील भाट्ये समुद्र किनाऱ्यावरती आसमंत बेनवोलन्स फाउंडेशन आयोजित द्वितीय सागर महोत्सवात किनारा सहलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये रत्नागिरीतील महाविद्यालयीन विद्यार्थी आणि पर्यावरणप्रेमींनी यात भाग घेतला. किनाऱ्यावरील जैवविविधतेचे डॉक्युमेंटेशन करून ठेवण्याची सूचना कोस्टल कॉन्झर्वेशन फाउंडेशनचे अभ्यासक प्रदीप पाताडे व डॉक्टर अमृता भावे यांनी केले. भाट्यात आजू sargassum, shell binder worm, sand bubbler क्रॅबनी वाळूत केलेली बिळं, घोस्ट क्रॅब पाहायला मिळाले. तर सागर महोत्सवाला कालपासूनच उत्साहात प्रारंभ झाला. यामध्ये दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सकाळी 7 ते 9 या वेळेत भाटे किनाऱ्यावरती सहल देखील काढण्यात आली आहे.
आज आपण इथे शोअर वॉकसाठी आलो आहोत. आसमंतने ऑर्गनाईज केलेला छान असा शोअर वॉक आहे सकाळच आणि हे दुसरं वर्ष आहे त्यांचं, त्याच्यामुळे अजून जास्त इंटरेस्टिंग वाटतंय. आपण इथे साधारण आत्ता बघितलं तर सकाळच्या वेळी आपल्याला बऱ्यापैकी लाईव्ह शेल्स दिसले, जे म्हणजे बायवॉल्स प्रकारातले शिंपले म्हणतो ते दिसले आपल्याला. वेगवेगळ्या प्रकारचे खेकडे इथे आपण बघू शकतो. म्हणजे जसं जसं पाणी खालच्या बाजूला गेलं तसं आपल्याला वेगवेगळे छोटे छोटे क्रॅब्स दिसले, खेकडे. त्याच्यानंतर आपल्याला सीवीड प्रकारातलं इथे वॉश ऑफ म्हणजे लाटेबरोबर वाहून आलेलं अशा प्रकारचे अलगी दिसल्या, सीवीड दिसलं. आणि काय सांगू, वेगवेगळ्या प्रकारचे शंख शिंपले दिसले की जे काही आहेत ते डेड आहेत, म्हणजे त्याच्यातनं प्राणी निघून गेला आहे, नुसते शंख आहेत. साधारण वाळू कशा प्रकारची आहे ते आपण बघितलं. आणि आता काही छान छान पक्षी दिसायला लागलेत आपल्याला थोडे थोडे, तर तेही आपण अनुभव.
फेसबुक पेज आहे मरीन लाईफ ऑफ मुंबई. त्याच्यावरती आम्ही दर आठवड्याला एक पोस्ट टाकतो. त्याच्यामध्ये जसं मी सांगितलं की नुसतं त्याचं नाव, सायंटिफिक नेम असं नाही, त्याचं बिहेवियरबद्दल पण आम्ही लिहितो. म्हणजे आम्ही जेव्हा वॉकला गेलो तेव्हा काय दिसलं आणि त्याचं बिहेवियर काय असते. मगाशी मी सांगितलं डॉक्युमेंटेशन is very important. आम्ही जे काय किनाऱ्यावरती दिसणार आहे त्याचे फोटोग्राफ्स काढतो. आणि एक I naturalist म्हणून वेब पोर्टल आहे, इंटरनॅशनल आहे, नॅट जिओने सपोर्ट केला आणि कॅलिफोर्निया युनिव्हर्सिटीने. त्याच्यावरती फोटो काढल्यानंतर त्या ॲपवरती इझिली तो फोटो अपलोड करू शकतो.
तुम्हाला त्याचं स्पीशीजचं नाव माहिती आहे, नाही माहिती आहे, काही फरक नाही पडत. एखादा एक्सपर्ट येतो आणि त्याला ID करायचा प्रयत्न करतो.
आज दिनांक 10 जानेवारी 2024 रोजी खेड तालुक्यातील आवाशी ग्रामपंचायतीची सरपंचपदाची निवडणूक पार पडली. या निवडणुकीसाठी अध्यासी अधिकारी म्हणून चंद्रकांत जाधव, प्रभारी नायब तहसीलदार खेड यांनी कामकाज पाहिलं. यावेळी आवाशी ग्रामपंचायत सरपंचपदासाठी अमित अशोक आमरे यांचा एकच अर्ज प्राप्त झाल्यामुळे त्यांची बिनविरोध सरपंचपदी निवड करण्यात आली. यावेळी माजी सरपंच राज आमरे, उपसरपंच संदेश शिगवण, आवाशी ग्रामपंचायतीचे सर्व ग्रामपंचायत सदस्य यांनी नवनियुक्त सरपंच अमित आमरे यांना शुभेच्छा देऊन अभिनंदन केलंय. यावेळी सर्व लोकप्रतिनिधी, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच आवाशी ग्रामस्थांनी देखील सरपंच अमित आमरे यांना पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात.
नवनिर्वाचित सरपंच अमित आमरे यांची आज बिनविरोध निवड झाली. त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा आहेत. आम्ही सर्वांनी त्यांना एकमुखी पाठिंबा दिलेला आहे आणि गेले 3 वर्ष मी या ठिकाणी जवळजवळ 3 वर्ष सरपंच म्हणून काम केलं आणि अनेक योजना आम्ही सर्वांनी मिळून मार्गी लावल्या आणि भविष्यात जे जी कामं अर्धवट आहेत ती सर्व पूर्ण करतील अमित आमरे. त्यांच्या पाठीशी आम्ही सगळे ठामपणे उभे राहू आणि गावाच्या विकासामध्ये महत्त्वाचं योगदान देऊ.
आज माझ्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे आणि तो क्षणही आहे, कारण आज माझ्या आवाशी ग्रामपंचायतच्या सरपंचपदाची नियुक्ती झाली. त्याबद्दल मी सर्व माझ्या 9 सदस्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला त्याच्याबद्दल मी सर्वप्रथम त्या सदस्यांचे आभार मानतो आणि गावातील लोकांनी जो माझ्यावर आज उत्स्फूर्त विश्वास दाखवला त्याच्याबद्दलही गावातल्या सर्व नागरिकांचे मी आभार मानतो. आणि थोडक्यात गावाच्या विकासाबद्दल सांगायचं झालं तर गावाच्यामध्ये स्वच्छता, पाणी आणि विविध विकास कामं यांच्याबद्दल आम्ही भरपूर प्रमाणात काम करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आम्ही आता आलो म्हणजे काय वेगळं केलेलं नाही आहे, कारण जी कामं आम्ही ठेवलेली आहेत डोळ्यासमोर तीच आम्ही कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न करू आणि गावचा विकास करण्याचा प्रयत्न करू आणि गावाची ग्रामपंचायतचं नाव जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये कसं उज्ज्वल होईल ह्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आज या ठिकाणी विविध पक्षातले राजकीय प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी उपस्थित राहिले मला शुभेच्छा देण्यासाठी आणि मोठ्या संख्येने ग्रामस्थ, महिला वर्ग उपस्थित राहिले, त्याच्याबद्दल पुनश्च एकदा सगळ्यांचे आभार मानतो.
आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी जिमखाना मैदान येथे सिंधुरत्न जॉब फेअर 2024ला सुरुवात झाली. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून या जॉब फेअरचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी युवा नेते विशाल परब यांची प्रमुख उपस्थिती होती. या जॉब फेअरसाठी रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील युवक युवती मोठ्या संख्येने यावेळेला उपस्थित होत्या. या जॉब फेअरमधून कमीत कमी 20,000 युवक युवतींना रोजगार देखील प्राप्त होणार आहे.
Young boys cricket club Sawarde यांच्या वतीनं आमदार शेखर निकम चषक 2024 भव्य नाईट ओव्हरआर्म क्रिकेट स्पर्धा लीग मॅचेसचं आयोजन करण्यात आलं असून या स्पर्धा रविवार दिनांक 28 जानेवारी ते गुरुवार दिनांक 1 फेब्रुवारी 2024 रोजी सह्याद्री क्रीडा संकुल सावर्डे येथे संपन्न होणार आहेत. या स्पर्धेचं पहिलं बक्षीस 4 लाख रुपये व आकर्षक चषक, तर द्वितीय बक्षीस 2 लाख रुपये व आकर्षक चषक असणार आहे. मालिकावीर पटकावणाऱ्या खेळाडूला बाईक देखील दिली जाणार आहे. या स्पर्धेत एकूण 16 संघ मर्यादित असून संघ नोंदणीची शेवटची तारीख ही 20 जानेवारी 2024 असणार आहे. तरी ज्या संघांना या स्पर्धेत सहभाग घ्यायचा असेल त्यांनी 9923280095 गणेश सावर्डेकर, 7972025710 देवराज गरगटे, 9552220333 अमित सुर्वे यांच्याकडे संपर्क साधावा असे आवाहन आयोजकांकडून सध्या करण्यात आलंय.
कोकणात बऱ्याच स्पर्धा खेळविल्या जातात. त्यातमधली एक नामांकित स्पर्धा म्हणजे सावर्डे येथे खेळवली जाते. यंग बॉईज क्रिकेट क्लब आयोजित आमदार शेखर निकम चषक यावर्षीही आयोजित करण्यात आला आहे. त्याचे हे 34वे वर्ष आहे. ही स्पर्धा रात्रकालीनही खेळविण्यात सुरुवात झाली आहे. त्याचे हे दुसरे पर्व आहे. या स्पर्धेमध्ये अनेक दिग्गज आणि नामांकित खेळाडूंनी सहभाग घेतलेला आहे. यावर्षीही मोठमोठे नावाजलेले खेळाडू नक्कीच या स्पर्धेमध्ये सहभाग घेतील. ही स्पर्धा 28 जानेवारी ते 1 फेब्रुवारी या कालावधीत खेळविण्यात येईल. ही स्पर्धा नेहमीप्रमाणेच सह्याद्री क्रीडा संकुल येथेच खेळविले जाईल. या स्पर्धेत खेळणाऱ्या सर्व खेळाडूंना, आयोजकांना माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा.
रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यातील कोतवाल गावची सामाजिक, सांस्कृतिक व शैक्षणिक क्षेत्रात काम करणारी काळकाई माता सेवा संस्था कोतवाल बुद्रुक सन 2024च्या दिनदर्शिकेचं प्रकाशन सोहळा पोलादपूर येथे संपन्न झाला आहे. यावेळी कोतवाल गावचे ज्येष्ठ मार्गदर्शक अनंत पार्टे, माजी जिल्हा परिषद सदस्य मुरलीधर दरेकर, हबप चिंतामणी दरेकर, संस्थेचे अध्यक्ष महेश दरेकर, अजय कदम, रवींद्र सावंत, शिवराज पार्टे, प्रतीश दरेकर, अर्चना कदम, शर्मिला कदम, गणेश दरेकर, विजय कदम, सुरेश कदम, संकेत जाधव, अनंत दरेकर, प्रणव कदम व इतर ग्रामस्थ उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष महेश दरेकर यांनी यावेळी दिनदर्शिकेला जाहिरात देऊन सहकार्य केल्याबद्दल सर्वांचे आभार देखील मानले. आता वेळ झाले प्राईम टाईममध्ये इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, फक्त पाहत राहा माझे कोकण.